शिक्षण घ्यायचं ना म्हणते ते आपलं स्वतःचं जीवन जगाचं बघायचं.
चालते हा दुसऱ्यांसाठी नाही जगायचं आपल्यासाठी जगायचं आता आपण.
पण नसल्यावर जरा तर आईच्या आतड्याला लागतंयच पैसे तर
लागतंय काय करायचं सांगा.
मग आता नाही जवळ असते त्या लेकराला काय करावं?
नाही तीच म्हणते ते नसलं तर काय करायचं नसल्या नसलं तर हाय आपलं आपलं जीवन जगायचं काय करायचं?
तुला लेकरं सगळी सारखी आहे त्या
आता होय एकच हात आहे पण ती लांब आपण बोट आहे ते समजा सारखं नाही पण आपल्या कर्मात आहे ते
हे काय आवाज एक मध्येच काय मुद्दाम बरोबर त्याच्या टायमात एवढा उशीर नव्हता आवाज.
काय
स्वतः असल्यावर काय करायचं
स्वतःसाठी जगायचं बघा दुसऱ्यांसाठी जगायचं नाही. स्ट्रॉंग राहायचं मस्त राहायचं.
तुझी लेकरं आहे ते सगळी पाचशे एका जागा
एका जागेलाच आहे ते म्हणा आता आपल्या एका जागेला होते आता त्याच्या त्याच्या रांकेला लागले आता त्या लेकरा बाळा संसारात पडले आता आपण आराम बघत
जरा थांबा हो त्याला आवाज बंद करा.
ए एवढी नाकल नसते सांगितलेले आ तू बोलतो ते का आता मला
अरे समाजाला दमान हा आवाज आवाज कमी कर म्हणा तर देवान तोड दिले
देवान तोंड मारला भाई तू किती बोलते मला
वसकाच वसक
अहो तुम्ही बोललेलं ऐकायलाच ना उगी ते गाडीचा आवाज आलाय.
ते तुझ्यासारखं करीत नाही तर तो निकार रंगील दोडा तसा ती निकी मौर्य मावून येते होता होता ती लय लेकर मावून येते लय आडवा केला
आपण आबा मी चांगलाच होतो यापेक्षा अगं मीच चांगला आहे उलटा तुला बारीक खरं कळत नाही माझ्यासारखा चांगला माणूस भारतात नस
हाय बोलायला बोलायला मात्र भारी आहे त्याला बेतशीर त्याला चांगला आहे पण केल्याशिवाय सोडायचं नाही ही माहीत आहे.
मग आता त्याला गप म्हणत नाही
गप अण्णा जरा आवाज कमी कर वयस कमी कर माणसं बोलते ती वसकन उठलं का त्याचं
आवाज बारीक आवाज आ- गेलं नसतं जरा ओरडल्यावरच गेलं ते आवाज त्याचा आवाज लय
तसंच बोललो होतो तुला ऐकू जरा आवाज अगं त्याला हळूच बोलवतो तुला जरा जोरा नाही कॉल असेल
त्याचं निम कमी होतंय. आता मी जरा बाहेर मला ऐकू येतं मग त्याला ऐकू येते
पण त्याला हळूच बोललो की तूच ओरडाली किती मला मी एक शब्द नसतं गप म्हणलो किती बोलते मला तू
अं, गप किती बोलते तेवढं बोलून मी तुला अक्कल नाही हाय.
मला अक्कल नाही अजून अख्ख्या भारताला विचार माझ्याकडे हुशार माणूस नाही कोण होय पण मला अक्कल नाही म्हणती हा.
हम्म. लय हुशार आहेत लय हुशार आहेत
मला अण्णाला काय तर कर केलं का नाही मला लय राग येते
राग येते का मला बोललेलं चालतंय
तुला चालतो तुझा आता म्हातारा झाला आपली आपण लेकरं बाळ.
मग तुला तुझं लेकरू कळत नाही ना दुसऱ्या लेकरा माया करते
उगं कसं कळत नाही उगाच आता मोठाच म्हातारा झाला आता तसं ती नेमकीच आहे ती अण्णाडीच आहे ती अजून
मी पण बारकाच आहे भाऊ
हाय बारका हाय नाही कोण म्हणते मग आता होय मी आता या पुरील तेच म्हणलं समजात बारका आहे बघ बाय म्हटली म्हणलं का नाही आता
आता तुझ्या
हम्म.
तुला आले साधं
नेसते म्हणजे मला कसं शिस्तीनं बोलायला पाहिजे समजावलं पाहिजे तुम्हाला हय मला समजावते का तू
मग होय ऐकते बघ आई शेजारी बघ बसते म्हातारी कशी बोलते आणि लोक कसं बोलते
पण शिस्तीनं बोलावं नाही गोड बोलावं जे आता ती जाणताय किती जर गेली.
सगळ्यांच्या घरी हेच आहे बघा सगळ्यांच्या
हा?
नाही नाही
घरी तेच
हाय
पण ती
आहे
की ना मग
मोठा आहे ना ती मोठा आहे मी बारका आहे की
हा.
होय होय. तुला मोठा आहे पण मला बारीक आहे बघ
मी तुझा सगळ्यात बारका आहे त्या माझ्यात मोठा आहे भाऊ.
बारक्याला बारका आहे बारक्याला बारका मला बारका तो आहे पण लेकराशीला ती तुला लय बारीक आहे
नाही नाही ते लय मोठा आहे हे असं गोडीनं मला जरा बोलत आहे थोडं किती वसके ते मला चा आपल्या पाच पोरात मध्ये मी एकटा चांगला आहे.
बोलते. हाय हाय. मग खायच म्हणता आम्ही का नाही म्हणता बा
हा मग मला किती वस्क दिली किती बोलते मला
तो त्या राशीवर चालतं म्हणून बोलतीये
अगं मी उलट चांगला चालतोय तुला पटत नाही मला मी काय करू होय
तुम्हाला हुसकतच म्हणून तुम्ही चांगलं बोलता.
बाय सारखं दम तिथे आले का मला आज?
होय की. आमच्या आई तर मारते भावाला अजून पण मारते. बायको समोर लेकरांसमोर मारते. चुकलं की मारते.
आणि मी ह्याला मारलंय त्या दोन बाऱ्याचे मग लाल अंगेच होतं का ते आबा आबा होय ती लाल अंगेचं ते आबा म्हणते ते पोरग या घरा मागाय त्याला तर किती वेळा मागायला दोन तीन वर्षाखाली मारलं
आमची मावशी पण मारते. मावशीची पोर. हा हा. हा हा.
हा
चुकलं की मारायचं. आईला पोरं लहानच असतात.
तर काय म्हणत नाही ते हा, कोणाला
मग आता मारू का मी जाऊन त्याला पोराला
अ तुम्ही मारा तुम्ही मारा.
आता उगं कसं मारते पोरग
तुम्ही मारा.
त्याला मारू का मला पोराला मारतोय काय करतो
मार की आता बघ बरं मार बघ बरं
लगेच तुम्ही मारा मी तुम्हाला देते ऊस.
ती कशाला होय ती घी म्हणावं लागत नाही व्हान आहे व्हान दारात व्हान पायातला असते पटापट आणि म्हणतं माझ्या अंगाचा धुरळा उडला तुझ्यानं काय व्हावं
काय होते आहे काय चपल्यानं मग आता तू कधी तू किती आली करता मग मला मारू दे काय होतं थोडा वेळ?
किती पण पोरग मोठं होऊ दे मोठं बॅरिस्टर होऊ दे कलेक्टर होऊ दे आईसाठी पोरं लहानच असतात बघा.
मारू दे लहानच असते ती मग
द्याच.
मारू का मग
मार मार बघूया बरं तुझं तर समाधानी कर
मला काय म्हणत नाही ना
त्या अण्णाला मी लय शोधलंय लय बारीक्या
मला म्हणायचे की बायकोला मारत.
हा.
पोराला बारक्यापणा पण दोन महिन्याचं तर तेव्हापासून मी त्याला शोधलंय लय हे नाचत्याने काय केलंय
नाही पण मी काय म्हणतो मला मारत नाही मग त्याला मारल्यावर मला चपल्यानं मारते म्हणते हा
मग होय की ह्याला आबाला हल्ल्या काय तुला हल्ल्या काय
मग मला मारते म्हणजे त्याला मारल्या का
आणि तुला मारल्या तुम्हाला माघारी मारतो
तुला कशाला मारतोय मला आण खायच नाही काय माघारी मारला तुला कशाला मारतोय माघारी मी?
आणि मग मग एवढं काय सांगायला मार अनाथ मार
न मग मारवा त्याला मग
तुमचा मोठा भाऊ आहे ना कशाला मोठ्या भावाला मारायचं?
गेली कुठं आता मोठ्या भावा नव्हती पोरग
होय त्याला.
पोराला पोराला म्हणलं मोठ्या भावाला का वाकड बोललं?
मोठ्या भावांना पोराला म्हणते अण्णाला अण्णाला.